ना हे बाई.
हं? हं, गेली. काय पिते तू?
पाय.
तुम्हाला प्यायची का विचार?
हं? तुम्हाला पैसे का?
तू देणार का?
कोणाला?
सगळ्यांना देणार का तू?
हा.
बाबांना तर बाबांचा फोन आला होता चिमू.
मी तुला होतो.
तू झोपलेला होता.
दला
म्हणतात मग मग हे शिव पान घ्यायला आला नाही.
दला. मी तुझा होतो.
झोपला होता तू घरात.
कुठं? कोणाच्या?
आपल्या.
आपल्या.
हं.
तो आता काय म्हणते, जेवण नाही आला, जेवण नाही आला.
मग तुझं झोपला होता ना, बाबांनी पान आणलं होतं. तर विचारत होते शिव आला का, उठला का? म्हटलं नाही अजून.
पान पण चाललं.
बाबांकडेच ठेवले, आणलं नाही. राहू द्या म्हटलं, तर झोपलाय शिवांश.
ते म्हण ते आता म्हणले पाणी आणलं, उद्या आणू.
तेच म्हटले राहू दे म्हटले, उद्या उठल्यावर येईल ना तेव्हा देतो.
काय?
पान ठेवून दिले त्यांच्याकडे. पिऊन घेते, घाल तसंच.
हे चाललं. नाही यायचं लागतं.
हं, घे लवकर पिऊन, बरं वाटतं ना मग.
आलं थोडं. मम्मी, काय येतं?
एनर्जी ड्रिंक आहे. तुला बरं वाटत नव्हतं ना?
पाय ते पाय. पाय ते पाय.
हम्म, पाहिजे. आता बरं वाटतंय का? हं?
हा.
मळमळ होतं का?
नाही.
पोटात दुखतंय?
नाही.
औषध देऊ का आता? मग बरं वाटेल ना अजून? हं?
हे पेल्यावर मला नाही वाटत.
वाटतं ना?
औषध पेल्यावर.
औषध पिल्यावर अजून बरं वाटतं ना?
हे पेल्यावर.
त्याच्याने पण वाटतं.
हे पेल्यावर आणि हे पेल्यावर मी
बरं वाटतं ना?
मी पेल्यावर.
तुला बरं वाटेल.
याच्यात हातात माझ्या तो आता धान आहे आता.
हम्म.
चालू होता मी.
आता झोपायचं.
काय चालायचंय?
आता झोपून घ्यायचं, उशीर झालाय.
आता
हम्म?
आता झाला.
झालं का संपलं? पी बरं लवकर.
मग तू नाही टाइम पाहतोय की इथं.
मग टाइमपासच करतोय. किती वाजले बरं?
दोन.
किती वाजले? उशीर झाला, घे ना, झोपायचं ना. पी लवकर लवकर.
उठा मामाची उठायची वेळ आली.
आता रात्र झाली.
उठा उठा मामाची उठायची वेळ आली. मम्मी तू म्हण आता रात्र झाली.
आता रात्र झाली बाई.
थांब ना आधी मग.
हं?
उठा उठा मामाची उठायची वेळ आली म्हण आता.
तसं नसतं बोलायचं बाई.
हम्म.
मोती स्नानाची वेळ झाली.
मोठी मोठी नानाची उठायची वेळ आली.
मामाची नाही. मोती स्नानाची वेळ झाली.
उठा.
आंघोळ करायची साबण लावून. आंघोळीची वेळ झाली, उठा उठा म्हणतात.
अंदर चालाय अंदर झाली. उठा उठा.
आंघोळ करायची आता, उठा उठा.
अंदर चालायची आता. उठा उठा.
उठा उठा सकाळ झाली.
उठा उठा सकाळ झाली.
इकडे बघ. मोती स्नानाची वेळ झाली.
मोठी नानाची वेळ झाली.
समजलं?
हा.
बोल बरं आता.
उठा उठा मामाची उठायची वेळ आली.
तसं नाही बाई. उठा उठा सकाळ झाली. बोल.
तू बोल ना.
बोलली ना मी. माझ्या पाठी तू बोल ना.
उठा उठा मामाची उठायची वेळ आली.
तसं नाही बाई. सांग त्यांना, सगळ्यांना सांग, मला बरं नाही वाटते म्हणून मी हे पितोय.
बच्चली.
सांग.
मला बरं नाही वाटत म्हणून मी हे पितोय.
आता औषध घेतल्यावर बरं वाटेल.
आता औषध घेतल्यावर बरं वाटेल.
मग मी छान छान नाचून व्हिडिओ काढणार आहे.
मी छान छान नाचून दिलो आणले.
बाय कर. बोल ना. बाय बोल ना.
चल बाय, चल बाय पिलू.
<laughs> बाय म्हण ना सगळ्यांना. बाय.
चल बाय, चल बाय पिलू.
बाय म्हणायचं. बाय म्हणायचं.
बाय.
असं कर, फ्लँकीस दे. हां.